पौडमधल्या नागेश्वर मंदिरामध्ये एक एकोणावीस वर्षाचा युवक, त्याचं नाव आहे चांद नौशाद शेख, ह्या मुलाने थेट मंदिरामध्ये घुसून अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची विटंबना केली. त्या मूर्तीवर त्याने लघुशंका केली आणि त्याच्यावरही तो थांबला नाही, तर त्या मूर्तीला एक महिला देह समजून त्या मूर्तीवर त्याने अक्षरशः अश्लील चाळे केले आणि हे सर्व सीसीटीव्ही मध्ये कैद झालं आहे. आता याला काय म्हणायचं? तो माथे पिरू होता म्हणायचं का? कारण आता कायमचंच झालंय. हिंदू देवी देवतांवर कुणी अपमान केला की म्हणायचं तो माथे पिरू होता आणि सोडून द्यायचं. असो, तुम्हाला अगोदर तो सीसीटीव्ही व्हिडिओ दाखवतो, मग संपूर्ण प्रकरणाविषयी आपण माहिती घेऊया. मित्र, बघितलं. आणि यावर विशेष म्हणजे ही सर्व घटना घडल्यानंतर तेथील स्थानिक हिंदू लोक ह्या युवकाच्या वडील म्हणजेच नौशाद शेखला विचारायला गेले की बाबा हे असं का केलं गेलं, तर त्यावर त्याचा बाप काय म्हणतो माहितीये? तो सरळ ह्या हिंदू लोकांना सांगतो, तुम्ही माझं काही वाकडं करू शकत नाही. हे वाक्य बोलण्याचं धाडस या लोकांमध्ये येतंय कुठून? यांना कुठलं राजकीय बळ आहे की अजून कुठलं यांना बाहेरून बळ भेटतंय याची चौकशी व्हायला हवी. कारण यांना कुठून तरी बळ दिलं जाते आणि हेच बळ समाजामध्ये विष पेरण्याचं काम करते. सध्या पोलिसांनी बाप आणि लेकाला या दोघांनाही अटक केली. चांगली गोष्ट आहे, पण फक्त एवढ्यावर थांबायला नको, कारण हे केवळ गुन्हेगार नाही तर धार्मिक द्वेष आणि समाजात तणाव निर्माण करणारे घटक आहेत. म्हणून त्यांच्यावर I T Act, U A P A, Religion Place Act अंतर्गत अंतर्गत कठोर कारवाई व्हायलाच हवी. कारण हे सिम्बॉलिक ऍक्शन पुरेसं नाही, इथे गरज आहे ठोस, कायदेशीर आणि उदाहरण ठरेल अशी शिक्षा. अशीच जर हिंदू श्रद्धास्थानावर हल्ले होत राहिले तर सामान्य माणसाची श्रद्धा, आस्था आणि संयम तुटेल आणि मग तेव्हा उठणारी प्रतिक्रिया ही कोणीही थोपवू शकणार नाही हे नक्की. म्हणून जर हे थांबवायचं असेल तर राज्य सरकार, गृह खातं आणि पोलीस प्रशासन यांनी वेळेत जागा व्हायला हवं. एक गोष्ट लक्षात घ्या, ही लढाई कुणाच्याही विरोधात नाही तर असहिष्णुतेच्या विरोधात आहे. आणि कुणीही असो, हिंदू मंदिरात घुसून असा घाणेरडा प्रकार जर केला तर त्याच्यावर कारवाई फक्त कडक नाही तर निदर्शनीय असली पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाबाबत आपल्याला काय वाटतं? आपलं मत व आपला राग कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की व्यक्त करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.